नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकण व्लॉगच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी आशिष नटळकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मी आज आलो आहे सावंतवाडी वेंगुर्ला रोडवर असणाऱ्या तुळस या गावामध्ये, तुळस कुंभारटेंब या ठिकाणी जैतीर आर्ट्स म्हणून हे एक मातीच्या भांड्यांचं दुकान आहे. तर हे स्वतः देखील matichi bhandi बनवतात. जर तुम्हाला matichi bhandi पाहिजे असतील तर तुम्ही कुडाळ वेंगुर्ला सॉरी वेंगुर्ला सावंतवाडी प्रवास करत असाल तर तुळसमध्ये हे तुम्ही matichi bhandi विकत घेऊ शकता. कोणकोणती matichi bhandi अवेलेबल आहेत, त्याची प्राईस काय आहे, त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओतून आपण देणार आहोत. त्यासोबत ती matichi bhandi कशी बनवली जातात त्याचा एक देखील डेमो आपण तुम्हाला दाखवणार आहोत. तर या सर्व माहितीसाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि कु वेंगुर्ला टू सावंतवाडी प्रवास करत असाल तर तुळसमधील कुंभारवाडीत या ठिकाणाहून matichi bhandi नक्की विकत घ्या. आणि मित्रांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपलं सुवर्ण कोकण व्लॉग यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. असे स्थानिक आपल्या कोकणातील व्यावसायिक आपण जगासमोर आणणार आहोत, त्यांचं प्रमोशन करणार आहोत. तर नक्की यापुढचे देखील आपले सर्व भाग नक्की बघा.
अरे
इकडे वेंगुर्ला आणि त्याच्यानंतर या साईडला सावंतवाडी जैतीर आर्ट म्हणून दुकान असा आणि खूप सारे मातीच्या भांड्यांचे ऑप्शन्स तुमका अवेलेबल असत. तर या ठिकाणी दादा असतात, त्यांच्याकडून आपण या सर्व मातीची भांड्यांची प्राईस आणि कोणकोणती matichi bhandi आहेत ती बघूया. नमस्कार दादा, तुमचं नाव कसा?
नमस्कार. अजित काशीनाथ कुंभार, तुळस कुंभारटेम, तालुका वेंगुर्ला, जिल्हा सिंधुदुर्ग.
अजित कुंभार. ओके ओके. तर आता तुमच्याकडे कोणकोणती भांडी अवेलेबल असतात जरा सांगा.
आज जेवणाची भांडी आहेत.
ही आता जेवणाची, बरोबर?
ही जेवणाची भांडी ही आम्ही स्वतः बनवतो.
हां हां बरोबर.
याच्यावर झाकण पण आहे. हो, हे मोठी आहेत, मोठे.
हां, ही मोठी. ह्याच्यामध्ये आपण म्हणजे रेग्युलर कोणताही मच्छी वगैरे किंवा भाजी वगैरे सर्व आपण बनवू शकतो, बरोबर.
हो, सर्व बनवू शकतात काय पण.
आणि किती एक लिटरचा असा काय?
ते दोन लिटर आहे, दोन अडीच लिटर आहे.
ह्या दोन लिटरचा असा. ओके. आणि काळे मातीचा काय प्रकार आहे?
ती डबल भट्टी आहे. ती परत भट्टीला लावून ती धूर देऊन काळी केली जातात.
ते डबल भट्टी काळे म्हणजे त्याचा उपयोग काय असो?
ती पण जेवणासाठीच.
जेवणासाठी चांगले. आता लाल भांडी आणि काळे भांड्यामध्ये काय फरक?
जेवण ती जरा डबल भट्टी केल्या कारणाने ती जरा टणक येतात, टणक येतात.
हा, टणक येतात. ओके, फक्त एवढाच फरक, टणक आणि थोडीशी सिंगल भट्टी, बरोबर.
हो, सिंगल भट्टी.
अजून आता हे बघा, इकडे तुम्हाला भरपूर सारे ऑप्शन्स असतात. ही काय कढई ना?
ही कढई आहे,
कढई. ओके, ह्याची प्राइस किती असा?
ही अडीचशे आहे, अडीचशे.
अडीचशे रुपये. किती? दोन लिटर, दीड लिटरची दिसता.
हो, दीड लिटरचे आहे, दीड लिटर.
दीड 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 लिटर, दीड लिटरचे अडीचशे रुपये असा. हे छोटे माठ असत ना, मडकी.
हे मडके आहेत, पेज वगैरे करायला, पाणी तापवायला.
हां, पाणी तापूक वगैरे मडकी.
हो,
सेम इकडे पण ही आपली काळी असतात ती.
ही का काळी आहेत, डबल भट्टीचे आहेत.
हां, ती म्हणजे डबल भट्टी. ओके. तर हे बघा इकडे तुमका म्हणजे तिकडे छोटी साईज अवेलेबल असा, इकडे मोठमोठ्या साईजमध्ये सर्व अवेलेबल असं.
हे दह्याचं भांडं आहे,
ह्या दह्याचा भांडा, ह्याची प्राइस किती आहे?
हे शंभर.
शंभर रुपये.
हो, झाकण आहे वर.
ओके, झाकण पण असतात. तर तुमका जर तुमचा नंबर जर दिलो तर इकडे जर कोण समजा आता पर्यटक येणारे असतील वेंगुर्ला सावंतवाडी, तर तुमच्या ठिकाणी सर भेट देऊन ते माहिती घेऊ शकतात.
हो, घेऊ शकतो तो.
तर मी दादांचा नंबर देणार आहे, कारण सगळेच आता जी भांडी असतात ना यांची किमती व्हिडिओत सांगणं शक्य नाही, लय लांब होतो व्हिडिओ. तर तुम्ही त्यांना कॉल करा. त्याच्यानंतर तुम्ही जर अकडे फिराक येत असाल ना तर त्या या ठिकाणी भेट दिलास तरी चालता. हे माठ, पाण्याचे माठ आणि ते काय प्लास्टिकचं नळ बसवलेलो असा, ते मोठ्या साईजमध्ये देखील माठ अवेलेबल असत.
हे आम्ही स्वतः
ही काही डिझाईन असत. हा, हे वाव, ह्या कंदील तुम्ही बनवलास, भारी.
हे कंदील आहेत. हा, आम्ही बनवलं कंदील दिवाळीसाठी.
दिवाळीसाठी जर कंदील वया असत ना तर सॉलिड बनवलेला, पूर्ण मातीचं, एकदम होममेड.
पूर्ण मातीचा. आता मी याच्यामध्ये लॅम्प आहेत परत, हे पण मी बनवतो.
तो हां, तो लॅम्प. हां, ह्या आपण असे डेकोरेटिव्ह आर्ट म्हणून देखील लावू शकतो.
हां
तो तो तवो बघा, तवो तवो जरा दाखवा, कारण हल्ली बघा राजस्थानी हल्ली भरपूर नाही इलेले, हे असले तवे घेऊन इलेले.
हां ते मी आम्ही बघण्यासाठी घेतले, म्हटलं बघूया तरी सॅम्पल मी.
ह्यो एक सॅम्पल म्हणून घेतलेलास, पण तुमका खरा काय वाटता?
मला हे बरं वाटत नाही मटेरियल.
कारण मी सांगतोय, माझं वैयक्तिक मत सांगतोय, मी आतापर्यंत आपल्या कुंभार समाजातील व्यक्तींकडे बघितलंय ना, याची थिकनेस ना याच्या तीन पट होती, तीन पट होती.
हां
ह्यो ह्याच्या म्हणजे माझ्या म्हणजे असा रवटावरा तरी ह्यो फुटतला या, तर जेव्हा हीट जेव्हा होतली क्रॅक जाताला.
हो, त्या फुट क्रॅक होत,
आपल्याकडचे जे असत ना ते जरा जाड आणि हेवी होते.
जाड येतं. हो,
त्यांची माती पण जरा आहे बघा, मातीत पण जरा ना मधनं असे ना बबल्स इलेले असत, हे बघा
ते मातीमध्ये मला फॉल वाटतो. फॉल वाटतो.
फॉल्ट तो पण ना माका जरा संशय इलो म्हणून मी ते आमच्या देवगडात पण इलेले, मी घेऊक नाही.
हां
नाहीतर बाकी आता आम्ही जेवणासाठी वगैरे मातीचीच भांडी यूज करतो, कारण आम्ही गॅस कमी चूल जास्त हे वापरतो.
हां
<laughs> इकडे बघा, हे मातीची इकडे ना घंटा पण असत.
हां घंटा आहे.
ही माती वेगळी असं, ही आपली खानापूरची माती असा.
ही खानापूरची माती आहे.
हम्म. आता माका पण थोडी थोडी आयडिया येईल.
हा दिवा आहे, दिवा आहे.
वाव, ह्यो दिवो, ह्यो आपलो मॅजिक लॅम्प आहे ना, मॅजिक लॅम्प.
हां, दिवा आहे. मॅजिक लॅम्प,
ह्यो मॅजिक लॅम्पचा पण भारी आहे. इकडून तुम्ही तेल ओतायचा आणि वात इकडून लावायची, आणि ह्यो मॅजिक लॅम्प असो पलटी केलाच ना की ॲटोमॅटिक, म्हणजे तेल तुमचा खाली सांडत नाही, प्लस दिवो पण जास्त वेळ जळत राहता. खूप सुंदर अशी कल्पना असा.
काच दिवा आहे.
हां, ह्यो एक काचीचो दिवो. तर म्हणजे इकडे तुमका आर्टपासून जेवणासाठी लागणारे भांडी खूप सारे ऑप्शन्स अवेलेबल असतात. हे ग्लासा पण छोटे कुल्लड,
ग्लास आहेत, कुलड पण आहेत, कुलड पण आहेत.
हम्म, हे चहासाठीचे कुल्लड.
चहास.
वाव. तर हल्ली आता एक कोकण रेल्वेच्या ना म्हणजे आपल्या ग्रुपवर असे मेसेज दिलेले की कोकण रेल्वेमध्ये जे किंवा आपल्या बस प्रवासात बघा सध्या प्लास्टिकचं प्रदूषण खूप झाला, तर त्याच्यासाठी तो बेस्ट ऑप्शन असा कुल्लड, यूज अँड थ्रो, काय आपण मातीच टाकतलो, बरोबर की नाही.
हां, कुलड माती टाकतो.
आणि याची प्राईस पण माझ्यामते थोडंफार फरक पडता, पण तो पर्यावरणासाठी केला तरी शक्य होता आणि असा आपल्या स्थानिक व्यावसायिकांका देखील एक रोजगार मिळता.
हो हो,
तर ह्यो एक ऑप्शन चांगलो असा बघा, आपण नक्की अंमलात आणू शकतो ह्यो, फक्त आपली मानसिकता हवी.
बरोबर.
अजून काय ऑप्शन? हे आपलेच दिवळत, हां का बोलतात ते का देवळी, तुळशीच्या समोर आपण ठेवतो तो दिवो लावतो ते.
हे दे देवळे आहेत. हां, देवळे आहेत. देवळी देवळी देवळी. हो हो, ती मीच बनवतो.
ओके, ते पण तुम्हीच बनवतास, बरोबर.
हो, मिलर आहेत.
हां, भारी ऑप्शन बघा किती असतात ते इकडे, खूप सुंदर. तर आपण इकडे भरपूर सारे ऑप्शन्स आता बघितलं. इकडे आता आतमध्ये जाऊया. तरी असं सुभाष गोटणकर यांच्याच रेफरन्सने मी इकडे येलो आहे, तर त्यांची फॅमिली असा सोबत. तर यांनी सांगितल्याने की इकडे खूप चांगली अशी matichi bhandi बनवतात. अजून पण असत नाही या वाडीत भरपूर जण?
हो आहेत.
हो, खूप जण असतात. हे बघा इकडे पण आपल्या असे वेगवेगळ्या प्रकारचे आर्ट बघूक मिळतात. वाव, ह्या काय
ते छोटे पॉट्स आहेत झाडं लावायचे.
पॉट्स? ओके, झाडा वगैरे आपली फुलदाणी बोलतो तसे.
स्पॉट आहे ते. हो.
हां, फुलदाणी.
इंडोर प्लांट
वा वा, इंडोर प्लांटेशनसाठी.
हा असा मूर्ताचा कर करा आहे मूर्ताचा.
वा, मुहूर्ताचा करा,
मुहूर्ताचा करा, म्हणजे हवे तसे आम्ही ते सजवून ठेवतो.
हवे तसे आम्ही सजून देतो.
सजवून देतो. म्हणजे हे तुम्ही जे काय आपण खडे बोलतो ना,
हा हा
हो हो.
हां, तर
डायमंड कसे
डायमंड वगैरे.
डायमंड वगैरे हे लावून देऊ शकतात. मस्तच. वाव, हे पण तुम्ही इथून घेऊ शकता सोबत. हे वरती तर आपण हे बघितले मगाशी, आपण बघितलेच लॅम्प होते ते. वा, आता इकडे बघा, इकडे आता या प्रिपरेशन चालू असा या ठिकाणी. आणि तुमची फॅक्टरी वगैरे घरी आहे?
हां, घरी आहे.
ओके. तर तिकडे आता तुम्ही म्हणजे हातानंच बनवतास matichi bhandi की
हां, हाताने बनवतो आणि मशनीवर.
मशनीवर? पण आता सध्या नवीन आपले ते जिगर जॉली मशीन येईल, तर त्याच्यावर आता पूर्ण हे सगळं चालू आहे काम.
मशनीवर जिगर झाले मशनीवर चालू आहे.
तर चला आपण आता तिकडे जाऊया. आपण आता दादांच्या फॅक्टरीकडे येलो. इकडे यांनी आता असं यो मातीचं स्टॉक करून ठेवलं नाही असा.
मातीचे हां.
ही आता कुठून माती आणलास तुम्ही?
ही आपली स्थानिक तुळस तुळस गावातली माती आहे माती आहे.
स्थानिक हैसरचीच, तुळस गावातलीच माती असा. याच्यात कोणती अजून माती अशी मिक्स नाही?
नाही नाही नाही, ही एकदम चिकट माती आहे.
ओके. तर कसा चिकट माती, हां बरोबर.
चिकट माती आहे. चिकट माती आहे.
तर ही आपल्या तुळस गावातीलच माती असा. आणि मग आता याच्यानंतर पहिली प्रोसेस,
पहिली सुकी माती आम्ही मशीनला लावतो, बारीक करून घेतो.
हां, पहिली बारीक करून घेणे.
बारीक करून घेणे.
ओके,
या मशीनवर बारीक करून घेतो पीठ कसे.
हां, पीठ बरोबर आहे ना, टाकायची माती आणि मग खैना बाहेर येते किती?
हो. इथे खाली बाहेर येते.
ओके, सर खाली पूर्ण ती बाहेर येते. हां, हे बघा, हां, ती अशी पूर्ण माती बारीक होता, बरोबर.
इथे खाली बारीक बारीक होते. बारीक होते. बारीक होते.
हम्म. तर हे हां, ओके, त्या चाळणीवर पूर्ण ती फाईन केलं जातं, बरोबर.
नंतर इथे चाळली जाते. या चाळणीवर चाळ चाळली जाते. फाईन केली जाते.
तर इकडे असा त्यांनी आपल्या स्वतःच्या घरीच या ठिकाणी छोटीशी अशी फॅक्टरी चालू केलेली आहे. म्हणजे आधी माकडा तुम्ही पारंपरिकच बनवत होतास, आता हे आपले रोजगार हमीतून सर्व मशिनरी मिळाल्यावर सगळा मग तयार केलं.
हो हो
लघु उद्योजकमधून हे सर्व इले आहेत ना मशनी.
हो. P M P M P M योजना.
P M योजना, प्रधानमंत्री
हो. विश्व हे कुठली ती?
विश्वकर्मा.
C M E G P
C C M C.
okay, मुख्यमंत्री रोजगार हमी योजनामधून हे सर्व आता मशिनरी मिळाले
मुख्यमंत्री रोजगार हमी योजना.
हो.
आहेत. ओके, आणि ह्याचं ट्रेनिंग पण होता ना?
आम्ही ते ट्रेनिंग होतो, हे यांनी
हो, मी केलंय ते पंधरा
बरोबर.
केलेलं आहे ते.
कुडाळला होतंय.
ओके, कुडाळला. आणि तुम्ही दिल्लीत वगैरे काय गेलास का?
नाही नाही
नाही नाही नाही, कोण नाही गेलं.
तिकडे कोण नाही गेलं? ओके, तर त्यासाठी कुडाळला इकडे. आधी पहिले आपली होते ते दिल्लीसून ट्रेनिंग घेऊन गेलेले, खुर्जा ना?
हो, खुर्जा.
खुर्जा. तर हां,
मी कुठेही गेलो नाही, इथेच फक्त बघून तो शिकलेला आहे मी स्वतः.
बघून बघून अविनाशकडे, अविनाश कुंभार त्यांनी चालू केलं.
बरं बरं. अविनाश कुंभार, हां, त्याने चालू केलं.
हो.
त्याच्यानंतर म्हटलं आम्ही पण बघूया, काहीतरी प्रयत्न करूया, होतात काय.
बरोबर. म्हणजे तुमच्या आधी असे कोण आधी हे करायचे नाही. तुळशीसाठी फेमस आहे ना हे तुळस,
हो.
तुळशी आधी फेम फेमस आहे, पण माझे पंजोबापासून हा चालू होता व्यवसाय, चालू होता.
मग ते तुम्ही ओके, हे म्हणजे कुंभारकाम चालूच होता, फक्त आता मशिनरी त्याच्यामध्ये ॲड झाले.
हो, त्याच्यामध्ये दहा एक वर्षा बाबा विटा घालायचे, ते नंतर बंद झालं, परत हेच हा धंदा चालू.
बरोबर.
आता कसं सध्या याला मातीच्या भांड्याला खूप मागणी, त्यामुळे म्हटलं हे चालू करूया मग.
ओके. सध्या चालू केलं, बरोबर. नाही, खूप चांगली गोष्ट असा. आणि हे साचा देखील ते स्वतःच बनवतात.
आता हे साचे त्यांनी मारले, स्वतःच बनवले.
हो, हे कारण हे साचा बनवूक आता मी तरी बघितलंय ना बाहेरून येत,
ते शिकाक जायचं लागता.
बाहेर नाही,
हां ते शिकाक जावचं लागतं. तर खूप लगेच म्हणजे हे ट्रेन झाले आहेत दादा. अरे बघा, हे आता साचा ह्यांनी ना केल्या नाहीत, बनवल्या नाहीत स्वतः.
हे साचे मारलेले
आता हे जे मोठे आपले काय बोलतो आपण एखादी सोरकुल, हां तर सोरकुलचे हे साचा बनवलेले असत.
आहे. सुरकुल, हां, कुंडली.
खूप मस्त. तुळस पण चालू आहे बनवणं. तर आपण आता बघितलं की माती आपण बारीक करून घेतली. चला त्याच्यानंतरची प्रोसेस.
नंतर ती बारीक झाल्यावर गा चाळून घेतल्यावरती कुजत ठेवतो आम्ही, कुजत ठेवतो.
कुजत ठेवतास. ओके, ते किती दिवस साधारण?
ते एक महिना तरी ठेवतो, कुजत ठेवतो.
एक महिना कुजत ठेवतास पूर्ण, बरोबर. मग त्यांना काय होतं म्हणजे माती,
जास्त पण होतं, म्हणजे ते मातीमध्ये बारीक बारीक झाडाचे पाळांचे कण असतात ना, ते कुजतात,
हां ते कुजतात, ते सगळं म्हणजे क्लीन होतं माती, बरोबर.
क्लीन होते.
आणि मग ती अशी तयार होता ना.
हो, तयार होते,
वाव. हे आता हे बघा, ही माती आता पूर्ण अशी चिकट तयार झालेली असं.
तयार झाले, चिकट झालेले,
म्हणून मग वाटतं तुळस मधले भांडी एक थोडी वेगळी असतली, बरोबर ना?
वेगळे येतात. हे आमच्या भांड्यांना फक्त लाकडच पाहिजे, लाकडाशिवाय पिचत नाही भांडी,
हां ओके.
आणि मजबूत पण असत,
मजबूत येतं.
मजबूत,
मजबूत असत.
हो हो
तुळस मधली मजबूत, बरोबर. मी म्हणजे तसं ऑब्झर्व केलंय का,
हां,
कारण इकडची ही ट्रीटमेंट आणि माती वेगळी असं, बरोबर.
वेगळी आहे,
त्याच्यामुळे ह्यो एवढं फरक पडता.
फरक आहे.
त्याच्यानंतर नेक्स्ट हे बघा, ही आता मळणी ना, हां ओके.
हां, हे आता मोहणी, याच्यावर माती
तर ती मगाशी आपण बघितले ना, हां ती अशी टाकायची. खरोखर आपल्या सरकारचे पण ना खूप आभार मानू हवे की अशा या स्थानिक व्यावसायिकांका या अशा योजनेच्या मार्फत ही सर्व मशिनरी आणि पुरवले जातात. त्याच्यामुळे काम पण फास्ट होता, प्रोडक्ट आपले वाढतात. हे बघा, हे आता ना मस्त अशी मळून येतात. यांना ह्या कामाक भरपूर मेहनत लागायची, माणसं पण खूप लागायची, बरोबर, मॅन पॉवर.
खूप लागायची,
तर हे आता पूर्ण एक व्यक्ती मशीनवर एकदम इझिली करू शकता. हे आता पूर्ण आपले एकदम व्यवस्थित मळून झाले आणि आता माती भर भरोसे म्हणजे आपण बनवूसाठी रेडी आहे माती.
व्यवस्थित मिळून झालेली आहे, रेडी आहे, काम करण्यासाठी रेडी आहे, भांडी बनवण्यासाठी.
ओके, काम करण्यासाठी रेडी. चला,
ही आहे जिगर जाली, हा हेड आहे, याच्यावर आपण साचा ठेवतो.
बरोबर, होय. हां हां, हा साचा, हे बरोबर.
हा साचा आहे,
आणि त्याच्यानंतर खालने तो बेल्ट लावचा लागता. आणि हे पण सगळे आपल्या शासकीय योजनेतूनच मिळालेले असतात सबसिडीवर.
मिळालेलं आहे सबसिडीवर.
बरोबर.
आणि आम्ही पहिल्यांदाच हे केलं, ते लोन काढलं सबसिडी.
हां
आणि तळाडा बँकेने आम्हाला भरपूर सहकार्य केलं.
बरोबर. म्हणजे बँकेने पण खूप अर्थसहाय्य केलं लोनमध्ये.
हां सर, मॅनेजर, स्टाफ वगैरे त्यांच्यानी भरपूर सह सहकार्य केलं.
बरोबर.
म्हणजे पहिल्यांदा आम्ही केलं ना, कधी काढलंच नाही ना.
हां हो, कारण याच्यासाठी इन्व्हेस्टमेंट भरपूर आहे, मशनीची किंमत खूप असत आणि हे त्याच्यामुळे आपल्या सरकारने हे सबसिडी देऊन आणि नंतर आपल्या बँके थ्रू लोन वगैरे मिळण्याची प्रोसेस त्याच्यामुळे एकदम चांगली झाली आहे.
हो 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 चांगली आली.
आणि याचं ट्रेनिंग पण आता अगोदर ज्या खुर्जा युनिव्हर्सिटीज म्हणजे व्हायचा ना, तर आता इकडे आपल्या सिंधुदुर्गात पण होता.
हो.
आणि खूप आपले जे तरुण असतात ना या कुंभार व्यवसायाकडे परत वळतात, ह्या बघून आधी खूप चांगला वाटला. अरे बघा, ह्या पण प्रोसेसला ना खूप वेळ लागायचो पूर्वी, आता ह्या मशीनमुळे आता एकदम पूर्ण चांगलाच व्यवस्थित झाला.
पूर्वी चांगलं होतं.
हां, आपल्या कॉन्स्टंट एकच साईज मिळता, एकच थिकनेस मिळता, सर्व एकच सेम. म्हणजे अगोदर कशी थोडीशी ऑड व्हायची साईज वगैरे, लहान मोठी व्हायची.
लहान मोठी व्हायची आणि साच्यामुळे कशी एकसारखी येते.
हां, एकसारखी येतात आणि म्हणजे सगळा थिकनेस वगैरे सगळा प्रॉपर राहतो. वा, हे बघा, माझ्या मते तीस सेकंद ते एक मिनिट मॅक्झिमम याच्यामध्ये हा भांडा रेडी झालेला बघा.
हो, रेडी झालं.
आणि एकाच आधी माझ्या मते एक दीड तास तरी जायचो ना आरामात
हो, ते एक दीड तास लगेच काम करायला भेटत नाही.
लगेच. हा बरोबर.
पहिल्यांदा कसा आहे तर काठ बनवायचा लागायचा, काठ, त्याच्यानंतर माती लावून लावून ते थापून थापटून त्याला हो आणायचा.
हा, ते का साईज मध्ये आणूचा लागायचा. बरोबर.
तसे ते कुलट पण बनतात.
हो, तर तो आता आपण बघितलो तो सुरकुलचो ह्या होतो साचा, आणि आता इकडे ह्यो कुल्लडचो साचा असा.
कुल्लड.
तर ही माती अशी त्यांनी आधीच प्रिपेअर करून ठेवलेली असा आणि इकडे आता बनता आपला कुल्लड. आता सध्या जास्त मागणी कुठल्या भांड्या कसा?
माझ्याकडे आता सगळ्यात भांडण आहे, सगळं आहे, सगळेच
सगळ्यात म्हणजे सोरकुल पासून पूर्ण सगळी. कारण आता खूप म्हणजे ना ही matichi bhandi ना म्हणजे आपल्या आरोग्यास एकदम बेस्ट असल्यामुळे ना खूपच मागणी आहे आपल्या सिंधुदुर्गातच की ऑल ओव्हर?
ना, all over सगळीकडे
All over, okay, सगळीकडेच. बघा माझ्यामध्ये दहा सेकंद, फक्त दहा सेकंद <laughs> आणि कुल्लड आपलं रेडी.
कुल्लड.
<laughs> खूप मस्त.
ती पलटी मारल्यावर असा येणार,
होय, ह्या आता आपला म्हणजे रेडी झालेला ना या, पण अजून ह्या ओला असा तर ह्याच्यावर पण पुढे प्रोसेस अजून असा बाकी.
रेडी झालेला आहे. हे वाला आहे, जरा त्याचा काढ आहे तो साफ करायला पाहिजे.
बरोबर. म्हणजे आता हे जे बघा हे कॉर्नरिंग असत ना, हे व्यवस्थित करूचे लागतात.
हे
आणि थोडासा उन्हात आपल्या एक दीड तास ठेवचा पण लागता.
हो, आमची माती उन्हात चालत नाही, साव सावळेतच सावळेत.
बरोबर. उन्हात नाही चालत, सावलीत सुकवचे लागतं. ओके.
बाकीची कुठे बाहेर गेलेली माती उन्हात चालते ठेवली तर,
बरोबर.
हम्म.
आमची उन्हात घातल्यावर क्रॅक होते, क्रॅक होते.
क्रॅक होणार. ओके. त्याच्यामुळे आता हे सावलीत आता हे आपण किती तास ठेवतलो?
हां, हे आता दोन तास राहणार आतमध्ये सावलीत.
दोन तास सावलीत राहतलो. ओके.
ही आमच्या आहे भट्टी आहे,
हां. ओके. हे बघा, ही आपली पारंपरिक भट्टी असं ना?
ही पारंपरिक भट्टी आहे जुनी.
हम्म.
तिथे खाली लाकडं घालतो आणि हे भांडी लावतो त्याच्यावर.
हां. बरोबर. आणि मग आता हे आपण ह्या भट्टीमध्ये साधारण किती तास आपण वाळ हे म्हणजे आगत हे ठेवतो भाजत?
दीड दिवस लागतो, दीड दिवस पूर्ण लागतो.
दीड दिवस पूर्ण. ओके. दीड दिवस पूर्ण या भट्टीमध्ये भांडी चांगली तापवल्यानंतर मग ती रेडी होतात.
तापवल्यानंतर रेडी होतात.
ओके. मग ते सगळ्याच प्रकारची भांडी आपल्या तापूची लागतात आणि कुल्हड वगैरे ते पण.
हो, सगळ्या प्रकारचे. ते पण ते ते पण हो.
ओके, कंपल्सरी. हां, स सगळ्याच प्रकार.
आता बायको यांचे कसे काय पाच तासात भट्टी रेडी होतात, आमच्या भांड्यांना चालत नाही.
हां.
हे मातीत आमची तशी आहे.
ओके. बरोबर. हां, प्रत्येक मातीच्या व्हेरियन व्हेरिएशननुसार डिपेंड आहे.
हां, त्याच्यामुळे हो
बरोबर. मित्रांनो, आपण आता हे सर्व matichi bhandi kashi banavtat ते बघितलं. तर हे बघा, हे फायनल आहे, पूर्ण रेडी झालेलं भांडं. तर याचा कलर बघा, क्वालिटी बघा पूर्ण, हे बघा सॉलिड.
रेडी झाले.
तर हे पूर्ण आपलं भांडं आता रेडी झालेलं आहे. तर अशा प्रकारची matichi bhandi हे तुळस गावातील कुंभार कुटुंबीय बनवतात. तर यांच्याकडून नक्की भांडी विकत घ्या. तुम्ही सावंतवाडी ते वेंगुर्ला प्रवास करत असाल तर जैतीर आर्ट्स म्हणून रोडच्या बाजूलाच तुळस गावामध्ये या ठिकाणी दुकान आहे. आणि आता आपण यांच्या या कारखान्याला छोट्याशा म्हणजे घरीच त्यांनी हे पूर्ण सर्व सेटअप केलेलं आहे, सरकारकडून सबसिडी, बँकेमधून पूर्ण लोन घेऊन. तर या अशा आपल्या स्थानिक व्यावसायिकांना नप्पो नक्की सपोर्ट करा आणि त्यांच्याकडून ही matichi bhandi विकत घ्या. त्याचसोबत अजून तुम्ही कोणकोणते भांड्यांव्यतिरिक्त अजून कोणत्या वस्तू बनवता?
हां, चुली बनवतो आम्ही.
चुली.
हो, ही बघा, ही निर्धूर चूल आहे.
तर हे बघा, ही निर्धूर चूल आहे. मग ह्याने काय होतं म्हणजे?
याच्यावर भांडी एकदम पॅक राहणार आहे बघा, ह्या बेसवर.
हां हां बरोबर.
होत नाही.
म्हणजे हा हे बघा, इकडून आपण लाकडं लावायची, इथे वरती पण भांडी एकदम प्रॉपर बसतात आणि ह्या मागच्या पाईपमधून धूर बाहेर जातो.
इकडे लावायची, धूर बाहेर जातो.
ओके. तर हम्म, ही कन्सेप्ट आहे ही.
या साध्या पण चुली आहेत.
त्याच्यानंतर ह्या आपल्या रेग्युलर साध्या चुली, तर ह्या मोस्टली आपल्याकडे यूज होतात, आमच्याकडे पण अजून आहे. ही कन्सेप्ट आवडली मला. हे बघा, ही अशी ही कन्सेप्ट खूप आवडली मी. ह्याची प्राइस किती आहे?
हा, ही सातशे आहे.
सातशे रुपये ना?
हो
ओके, सातशे रुपयामध्ये बघा. आणि खूप चांगली अशी कला आहे. आणि जाडी वगैरे बघा, थिकनेस, हम्म, जाड भरपूर आहे.
हो, जा झाड भरपूर आहे,
वाव.
सध्या ह्याला मागणी आहे. आता कसं धूर झालेल्या चुली लोक घ्यायला बघत नाही.
हां बरोबर.
कसं घरात हव्यात त्यांना चुली, पण ते धूर बाहेर जायला पाहिजे
हां, धूर बाहेर
धूर जा बाहेर जायला पाहिजे.
अशा, त्यामुळे ह्या ह्याला खूप मागणी आहे.
जायला पाहिजे. बरोबर. ओके. तर ही मी चूल नक्की घेणार. आणि आईन माझे व्हिडिओ बघितले ना तर माझ्या नक्की पाठी लागतली, <laughs> कारण आमचे सगळे व्हिडिओ आई बघता.
हा.
हां
आता ही चूल जोपर्यंत आता घरात जाणार नाही ना तोपर्यंत माका काय म्हणजे थारो नाही देणार, असा विषय.
हां, अशा कुंड्या पण बनवतो, कुंड्या आहेत.
हम्म, कुंड्या पण असतात. खूप म्हणजे मातीच्या भांड्यांपासूनचे ना भरपूर ऑप्शन्स असतात अवेलेबल.
पाण्याचे माठ.
पाण्याचे माठ तर आता उन्हाळ्यात तर पाण्याचे माठ एकदम चांगले ट्रेंडिंगला
हो, पाण्याचे
हो, वास्तू वास्तुशांत्या पेट्या.
असतले ना. बरोबर.
सगळं म्हणजे सगळं बनवतो जे दुकानात लागेल ना ते सगळं बनवण्याचा प्रयत्न करतो.
ओके. हां. <chuckles> बरोबर. हां.
बाहेरून आणण्यापेक्षा आपण स्वतः करूया. मग आपल्या गाव म्हणजे घरातच असं
स्वतः करूया. ग- होय, म्हणजे आणि अ, हे अशी ना कन्सेप्ट खरोखर म्हणजे एकाच गोष्टीवर अवलंबून नाही राहायचा.
नाही, सगळ्या.
नाही नाही
दहा गोष्टी बनवायचे, त्याच्यातले कुठले तरी कुठल्या तरी सीझनला सेल होणार आणि त्याच्यातून चार पैसे आपल्याला मिळतले.
हो.
मिळणार हो.
आणि ते पण आपली पूर्ण नैसर्गिक असा.
आणि कधी कोणती गोष्ट जाईल सांगता येत नाही.
बरोबर, हो. त्याच्यामुळे म्हणजे एक तर एक ना, आता कुल्लड तर कुल्लड नाही किंवा सोरकुल तर सोरकुल नाही, दुसरे पण ऑप्शन्स तुमच्याकडे मिळतात.
सुरू
तर अ, ह्या एक यांच्या व्यवसायाचं माका एक दृष्टिकोन आवडलो. मस्तच.
हे माठ पण आम्हीच बनवतो.
हम्म. हे माठ पण ते बघा, हे माठ आता चालू, आता सध्या प- उन्हाळ्याचे दिवस असतात ना, तर एखादा खूप मागणी असते या, त्याच्यामुळे त्यासाठीचा त्यांनी पूर्ण प्रिपरेशन केलेला असा. तर मंडळी, आज मी तुळस गावात यासाठी इलेलं आहे खास, कारण अ, ह्यांचे मी आधी फेसबुकला पोस्ट आणि बघितलेलं आहे ॲडव्हर्टाइजमेंट, तर त्याच्यावरनं मी यांका कॉन्टॅक्ट केला आणि या ठिकाणी मी इला. सुहासदादा गोठणकर असतात, त्यांनी अ, माका या ठिकाणी आणलं नाही, तर त्यांचं देखील खूप मनापासून आभार की असे हे स्थानिक व्यावसायिक असतात, ते अशा ओळखीमुळेच आपल्या एक भेटतात. आणि इकडे इल्यावर तर अ, खूप माका बरा वाटलं की एवढे भरपूर सारे ऑप्शन्स मातीच्या भांड्यांचे या ठिकाणी अवेलेबल असतात. आता मी अजून आधीच्या ठिकाणी मी भेट दिलेले आहे, त्या ठिकाणी पर्टिक्युलर लिमिटपर्यंत अ, भांडी बनवत होते आणि त्यांचे पूर्ण ते ऑर्डर्सप्रमाणे होते. पण इकडे तुम्ही इलात ना, तर इकडे तुमका खूप सारे ऑप्शन्स बघूक मिळतले. कुडाळ अ, सावंतवाडी टू वेंगुर्ला रोडवर तुळस गावामध्ये या पूर्ण शॉप असतात. तर एकदा नक्की व्हिजिट करा आणि आपल्या स्थानिक व्यावसायिकांका नक्की सपोर्ट करा. आम्ही याच्या पुढे देखील अशा प्रकारची व्हिडिओ घेऊन येत राहतलो, त्याच्यासाठी आपला Suvarna Kokan vlog YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.